हॅलो. नाही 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 नाही, चालायचं नाही अजिबात. अहो, आम्ही कधी सून आणि लेकीमध्ये फरक नाही केला, तुम्ही कसं काय करताय? अहो, हिस्सा पाहिजे म्हणजे पाहिजे माझ्या बायकोचा. मग.
कोण आहे हो, कोण आहे फोनवर?
तुझा बा. ते चल, येऊ का?
होय होय, कुठं कुणीकडे नसून थटून?
अगं, आमची पिकनिक चालली आहे गोव्याला.
मग काय विचारायचं काय आहे का नाही? किती जण चाललाय?
<laughs> 20 जण आहे आम्ही.
त्यात पुरी किती आहे त्या?
<laughs> एकोणीस आहे त्या. हळू बोल, हळू हळू बोल, हळू. अवदस आहे घरात.
खरं खरं सांगा बरं मला, तुमची नक्की किती लपडी आहेत ना बाहेर? मला खरं खरं सांगा, शपथ घ्या बरं माझी, खरं सांगा.
अगं, तुझी शपथ घेऊन सांगतो, नाही आहे कुठं काय लपड माझं.
खरं बोलताय ना?
<laughs> आता मी काय खोटं बोलणार का मी?
घ्या तुमच्या आईची शपथ तुमच्या.
खरं सांगतो मी तुला, आपल्या मागच्या गल्लीतली दुर्पा, तिच्याबरोबर 4 वर्षापूर्वी माझं लपडं होतं. समोरच्या गल्लीतली पिंकी. <laughs>
दोन.
तेवढंच.
दोनच आहे ती ना? घ्या बरं तुमच्या आई शपथ, दोनच आहे ती म्हणून.
ऑफिसमधनं येताना गाडीवरती एकीने लिफ्ट मागितली होती, तेव्हापासून ती पण आहे. शेजारची पण आपली.
आलात होय, बसा. चौकात ना आला चालला? पाणी आणते, पाणी आणते पहिलं, थांबा.
अगं, पाणी बिणी आण. चौकात ना आला म्हणजे काय, मला काय समज नाही तुझं. आता चौकात न येणार मी तर आता कुठं येणार ग?
अंधारा जरा बरं, सगळीकडे बघत बघत आलात चालला व्यवस्थित.
अगं, काय बघत आला चिल, काय झालंय तुझं?
हो, तसं नाही हो, मला काय विचारायचं होतं हो, तुम्ही आता चौकात ना आलात, ते ब्लाऊज वाले उघडे होते का हो आता?
हा, ह्याला चौकातनच मी आलो बघ. दुकानवाला उघडा होता, सलूनवाला पण उघडा होता, पण ब्लाऊजवाली काय उघडी नव्हती बघ. माझी पण लई इच्छा होती बघ तिला उघडी बघायची.
काय काय बोलताय काय तुम्ही? अहो, दुकान.
<laughs> अगं, मी पण तीच म्हणतोय. अगं, मला पण तेच म्हणायचं होतं. अगं, म्हणजे बाकीची सगळी उघडी होती, <laughs> तिचं काय तेवढं दुकान उघडं नव्हतं बघ.